खमंग खुसखुशीत आणि महिनाभर खुसखुशीत असा राहणारा चटकदार असा चिवड्याची रेसिपी आज मी करत आहे आणि सीमाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी करते भाजक्या पोह्यांचा चिवडा. महिनाभर कुरकुरीत असा राहणारा आणि चटकदार असा असणारा हा चिवडा. तर पहा आता कृती. इथं मी एक किलो भाजके पोहे घेतलेले आहेत आणि भाजके पोहे हे कुरकुरीत असतातच, पण कधी कधी ते थोडे मऊ असले तर ते उन्हात चांगले वाळवावेत आणि मग चिवडा करायला घ्यावा. इथं मी चिवड्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो बनवते. तर आधी मी चार चमचे इतके धणे घातलेले आहेत आणि त्यामध्ये एक चमचा इतकी बडीशेप आणि एक चमचा इतके जिरे आणि एक चमचा इतका ओवा घेतलेला आहे आणि इथं मी मिरे, लवंग आणि तमालपत्र हे घेतलेलं आहे आणि चमचा चमचा हे आपल्याला घ्यायचं आहे आणि दोन तमालपत्राची पानं मी इथे घेतलेली आहेत आणि हे छान आपल्याला भाजून घ्यायचे, कारण कधी कधी मसालेही मऊ पडलेले असतात, त्यासाठी आपल्याला ते भाजणं गरजेचं असतं. आणि जेव्हा आपण चिवडा करतो त्यावेळेस मसाले न घालता जर आपण चिवडा बनवला तर त्याला अजिबात चव लागत नाही. यासाठी आपल्याला इथं मसाले घालणं गरजेचं आहे. आणि इथं मी जे मसाले घेतलेले आहेत ते छान आपले भाजून झालेले आहेत आणि ते थंड झाल्यानंतर आपल्याला छान मिक्सर मारून घ्यायचे. इथं माझी ही मसाल्याची जी पूड आहे ती तयार झालेली आहे आणि यामध्ये आता मी घालते लाल तिखट आणि हे घेतलेलं आहे तीन चमचे. आणि हे तिखट घेताना तुम्ही कोणतीही लाल पूड घेतली तरी चालू शकते. इथं मी हिंग एक चमचा घेतलेला आहे आणि पिंक सॉल्ट एक चमचा घेतलेला आहे आणि साधं मीठ एक चमचा घेतलेला आहे आणि यामध्ये आमचूर पूड मी एक चमचा घेतलेली आहे. हळद मी घालते एक चमचा आणि परत हा मसाला आपल्याला मिक्सर मारून घ्यायचा आहे. इथं माझा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता मी कढईमध्ये तेल घेऊन आपण जे साहित्य आहे चिवड्यासाठीचं ते सगळं आपल्याला छान खमंग असं तळून घ्यायचे. इथं मी दोन वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला छान असे तळून घ्यायचे. आणि हे शेंगदाणे जेव्हा आपण तळतो त्यावेळेस हे बारीक गॅसवरच खमंग असे तळून घ्यायचे. चिवड्यामध्ये आपण जे पदार्थ आपण घालतो ते सगळे व्यवस्थित असे तळणं हे गरजेचं असतं. ते जर कमी तळले गेले तर आपला चिवडा म कधीही मऊ पडू शकतो. यासाठी हे सर्व साहित्य आपल्याला छान असं तळणं गरजेचं असतं. इथं माझे शेंगदाणे जे आहेत ते तळून झालेले आहेत आणि आपल्याला छान असे तांबूस रंगावर तळून घेतलेले आहेत. इथं मी अर्धी वाटी काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याही आपण छान गुलाबी रंगावर तळून घेणार आहोत. आणि चिवड्यामध्ये व्यवस्थित प्रमाणात हे सर्व साहित्य असलं म्हणजे चिवडा आपला होणारा जो असतो तो चटकदार आणि छान असा चमचमीत तयार झाला म्हणजे त्याची चवही छान लागते. यासाठी आपल्याला व्यवस्थित सर्व साहित्य घालून यामध्ये घ्यायचे. इथं माझे काजूच्या पाकळ्या आहेत त्या छान अशा तळून झालेल्या आहेत.
आणि यानंतर आपल्याला जे आपण खोबऱ्याचे काप आहेत हे काप मी इथं दोन वाटी इतके घेतलेले आहेत आणि तेही आपल्याला तळून घ्यायचे. आणि हे सर्व साहित्य घेताना आपल्याला त्यातलं तेल आहे ते व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे. आणि हे काजूचे काप आपल्याला छान असे तांबूस रंगावर आपल्याला तळून घ्यायचे. चटकदार असा आपल्याला चिवडा जर खायचा असेल तर सर्व साहित्य व्यवस्थित प्रमाणात आणि व्यवस्थित तळलं गेलेलं असलं की चिवडा आपला छान कुरकुरीत असा राहतो. आणि इथं मी जे खो घेतलेलं खोबरं आहे ते असं आपल्याला तांबूस रंगावर छान तळून घ्यायचे. हे सर्व साहित्य तळून घेताना गॅसची फ्लेम जी आहे ती बारीकच ठेवायची आहे, त्यामुळे आपलं जे साहित्य आहे ते व्यवस्थित तळलं जातं. आपण कोणत्याही प्रकारचे चिवडे करताना चिवड्यांचे जे पोहे आहेत ते आपण उन्हात छान असे वाळवून घेतले म्हणजे आपली गॅसचीही बचत होते आणि आपल्याला नंतर आपण मसाला साहित्य टाकल्यानंतर जे आपण परतून घेतो ते आपलं परतण्याचाही त्रास वाचतो. यासाठी आपण ते पोहे आधी छान गरम करून किंवा ऊन देऊन कडक केलेले असले म्हणजे आपलं चिवडा क बनवणं सोपं जातं. इथं माझं जे खोबरं आहे ते आपलं छान तळून झालेलं आहे आणि आता मी हे खोबरं जे आहे ते काढून घेते. मी या चिवड्यामध्ये मिरचीचा वापर केलेला नाही किंवा लसणाचाही वापर केला नाही. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिरच्या किंवा लसूण यामध्ये घालू शकता. इथे मी हे खोबऱ्याचे जे काप आहेत ते काढून घेतलेले आहेत सगळे. आणि या इथं आपल्याला आता जे डाळं आहे ते छान असं तळून घ्यायचे. डाळं हे जे आहे असतं ते आपल्याला जास्त काही तळावं लागत नाही, एक ते दोन मिनटं आपल्याला हे तळून घ्यायचे. आणि हे तळत असताना गॅस आपल्याला मंद बारीकच ठेवायचा आहे. इथं मी पावशेर या प्रमाणात डाळं घेतलेलं आहे. इथं मी हे डाळं जे आहे ते तळून झालेलं आहे, आता ते मी काढून घेते. आणि हे सर्व साहित्य आपल्याला तळून आपण भाजके जे पोहे आहेत त्यावर आपल्याला घालायचे आहेत. आता या इथं सर्व साहित्य तळताना मी तेल हे भरपूर घेतलं होतं. आता जेव्हा आपण चिवडा करतो त्यावेळेस यातलं तेल आपण कमी केलं तरी चालू शकतं. इथं मी आता कढीपत्ता घातलेला आहे आणि हा वाटीभर एवढा कढीपत्ता मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे आणि तो कुडकुडीत होतोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता किंवा मिरच्या आपण ज्यावेळेस चिवड्यामध्ये घालतो त्यावेळेस ते अगदी कुडकुडीत होतोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही ह्या जर कमी प्रमाणात तळल्या गेल्या तर चिवडाही आपला सादळू शकतो किंवा मऊ पडू शकतो. यासाठी हे साहित्य आहे ते व्यवस्थित तळणं किंवा कुडकुडीत हो आणि कडक होतोपर्यंत तळणं गरजेचं असतं. इथं माझा जो कढीपत्ता आहे तो छान असा तळून झालेला आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित असा हलवून असा आपल्याला तळून घ्यायचा आहे.
आता हा कढीपत्ता आहे तो मी आता काढून घेते आणि यातलं तेल आता आपल्याला कमी करायचं आहे. एवढं तेल काही चिवड्याला लागत नाही, हे फक्त मी तळण्यासाठी एवढ्या तेलाचा वापर केला होता. आता इथं मी चिवड्यासाठी जी आपली फोडणी आहे ती चिवड्यावर आपल्याला घालायची आहे. यासाठी मी इथं एक चमचा मोहरी घातलेली आहे आणि एक चमचा आता जिरे घालायचे आहेत आणि मोहरी तड तडल्यानंतरच जिरे घालायचे आहेत. आणि जिरे तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये जो chivda masala मी तयार केलेला होता तो मी इथं अर्धी वाटी एवढा घालते आणि हा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये हा मसाला व्यवस्थित परतणं गरजेचं असतं आणि यासाठी आपण एक दोन सेकंद इतका वेळ द्यावा लागतो. आणि हा मसाला जो आहे तो आता आपल्याला चिवड्यावर घालून घ्यायचा आहे. इथं मी जे भाजके पोहे आहेत ते उन्हात छान वाळवून घेतले होते, त्यामुळं ते छान असे कडक झालेले आहेत. सगळा मसाला टाकल्यानंतर आता आपल्याला परत परतणं गरजेचं नाही, कारण हा जो भाजके पोहे आहेत ते छान असे क कुरकुरीत असे झालेले आहेत. आता फक्त आपल्याला या भाजक्या पोह्यांना हा जो मसाला आणि फोडणी दिलेली आहे ते व्यवस्थित ला लागण्यासाठी आपल्याला हा छान परतून घ्यायचा आहे. बाकी आपला हा चिवडा लगेचच आपला तयार होतो. थोड्या वेळात आणि पटकन होणारा असा हा चिवडा आहे. हा आपल्याला हलवून असा एकत्र करून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व मसाला आपण जो घातलेला आहे तो व्यवस्थित चिवड्याला लागेल. आणि जो मसाला मी तयार केला होता त्यामध्ये मी पिठी साखर घातलेली नव्हती, कारण आपण जेव्हा पिठी साखर त्या मसाल्यातच घालतो तेव्हा मसाला फोडणीत घातला जातो आणि त्या साखरेमुळे त्याच्या गाठी बनतात. यासाठी मी पिठी साखर आहे ती नंतर घालते. आणि पिठी साखर व्यवस्थित सर्व चिवड्याला लागण्यासाठी मी तो व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे ही घातलेली जी पिठी साखर आहे ती व्यवस्थित चिवड्याला लागेल आणि आपला लगेचच चिवडा तयार आहे. चटपटीत आणि खमंग आणि सुरेख असा चिवडा आपला तयार झालेला आहे. आणि हा जो केलेला चिवडा आहे तो महिनाभर अगदी कुरकुरीत आणि असाच चविष्ट आणि चवदार असा लागतो. आपण जेव्हा भाजक्या पोह्यांना ऊन देतो त्यावेळेस आपला जो गॅसवर परत परतण्याचा जो त्रास आहे तो वाचतो. आणि इथं माझा चिवडा आहे तो तयार झालेला आहे. चटपटीत असा आणि खमंग लागणारा हा चिवडा तयार आहे. तुम्ही करून पहा ही चिवड्याची रेसिपी, फार सुंदर लागतो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. पुन्हा भेटूयात अशा चटपटीत, गोड आणि चटकदार अशा रेसिपीसह. Thanks.